नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. भोगीच्या दिवशी या भाज्या चुकूनही खाऊ नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत न कळत आपण काही सा संकटाचा सामना करावा लागतो. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं जास्त महत्त्व आहे तेवढेच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे या दिवशी चुकूनही ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी नक्कीच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून लिहायला विसरू नका. आज आहे तेरा जानेवारी. तेरा जानेवारीला भोगी आहे. हा आपल्या भोगी हा आपल्या आनंद उपभोगायचा सण म्हणून आपण साजरा करत असतो. पण भोगी या शब्दाला दुसराही अर्थ दिलेला आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असे म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेव म्हणजे आपल्या शेतात पीक पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्षे पुढे विकत राहावे अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी इंद्रदेवांनी केली होती. हिवाळ्यात मौसम म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या मिळत असतात. त्याला नवीन बहर आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्याला थोडा विसावा लागतो. मग या मोसमामध्ये शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी तो सदा रा रहेगा भो रोगी अशी आपण म्हण नक्कीच ऐकली असेल. आपण ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत त्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केली तर आपण तर कित्येक पटीने आपलं आयुष्य पुण्य फळ प्राप्त होते असं दिसतं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे आता आपण जाणून घेऊया की को कोणत्या अशा कोणत्याही गोष्टी आपण कराय करत नाही. पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्यास तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दल सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठला तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो, त्या सेवेचा फळ आपल्याला जास्तीत जास्त कितीतरी पटीने मिळत असतात. कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता शांत आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. तीळ लावून आपण थोडे घ्यायचे आहेत.
तीळ, सफेद तीळ, व्हाईट तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामध्ये मिक्सर बारीक पावडर करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आंघोळ करण्या अगोदर हे छानसं उटणं आपल्या अंगाला आपण लावायचं आहे. त्यामुळे आपल्या आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता साचलेली असते ती आपलं पूर्णपणे दूर होण्यास मदत होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. प्रत्येक ठिकाणी तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर तुम्ही या पद्धतीने करा, नाहीतर काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या घरच्या पद्धतीने भोगीचा दिवस नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकावे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील आंघोळ करायची आहे, पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध असो, प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये आप सफेद तीळ टाकायचे आहेत या दिवशी. तसेच आपण केसावरून पाणी नक्की घ्यायचं आहे. यामुळे आपल्या आपल्या शरीरातील आपल्यामधली जी काही नकारात्मकता आहे ती ती ऊर्जा दूर होते, पण त्यासोबत आपल्याला आजार देखील दूर होतात. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर नक्की टाकाव्यात. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ रंगाचे शुभ वस्त्र रंगाचे परिधान करायचे आहे. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच भाजी बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देवाला दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगटं असे म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामुळे प्रामुख्याने हरभरा, पावटा, घे घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वटाणा व बोर चाकवत फ्लॉवर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकर बनवत असताना भाकरीमध्ये थोडेसे तीळ, सफेद तीळ टाकायचे असतात. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही वरून तीळ लावले तरी चालेल. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची परंपरासुद्धा आहे. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. स अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि यामध्ये त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करतो असतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता.
हा नैवेद्य आपल्याला देवासमोर ठेवायचा आहे आणि भाकर ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी आपण नैवेद्य ग्रहण केला जातो. तशीसुद्धा काही ठिकाणी पद्धत, आता तुमच्या तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही क करू शकता. तुम्ही नैवेद्य करू शकता. पण आपण बाजरीची भाकरी बनवत असताना, भोगीची भाजी बनवत असतो तेव्हा नैवेद्य प्रथम देवाला दाखवायचा असतो. तसेच आपण भोगीसाठी ज्या ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. वांग हे वाताळू असल्याने अनेकदा वा वापर करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत वा वांग्याचे भरीत भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. तसेच शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ आपल्याला आपल्या शरीराला अनेक प्रकारच्या ऊर्जा देतात, ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळामध्ये शेंगदाणा आणि तिळामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते. यामुळे आपल्या स्नायूंना व हाडांना तेल मिळते. या तेलामुळे स्नायू व हाडू हाडे लवचिक राहतात. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा दूर होतो. कारण हिवाळ्यात सर्व हिवाळ्यात सर्वांची त्वचा उकळते. तिच्यामध्ये तेलकट पत पता निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावे. तसेच या भाज्यामध्ये दुग्धजन्य पदार्थ देखील खावे, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरी पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन अगदी तुम्ही तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत मिळते. तसेच सो यासोबत बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरी हा देखील उष्ण पदार्थ आहे, त्यामुळे थंडीमध्ये भाजी खाणे उत्तम चांगले मानले जाते. शरी शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरीचा हा पदार्थ. यामुळे तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीचा अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. जानेवारीमध्ये पडलेली थंडी ही जास्त असते. विदर्भ मराठवाड्यामध्ये या दिवशी सासूरवाशीण मुले भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. आपल्या आयुष्यामध्ये वर्ष वर्षभर वर्षभरामध्ये काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा यासाठी शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी चुकूनही केस कापणे, नखे कापणे अशी कामे करू नका. कोणत्याही व्यक्तीशी भांडण करू नका. अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नका. निंदा नालस्ती करू नये. चांगल्या कार्यामध्ये, सकारात्मक कार्यामध्ये वेळ घालवावा. या दिवशी भोगीची भाजी खा झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या दि त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि नंतर त्यानंतर तांदूळ टाकायचे, त्यामध्ये थोडेसे तां त्या प्लेटमध्ये तांदूळ टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप, तिळाचे तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे तीळ टाकावे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलवाती लावायचं आहेत आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. अगदी हिंदी भाषेमध्ये या देवाला नैवेद्य अर्पण करणं याला भोग चढवणे असे म्हणतात. त्यामुळे कमा कमावलेली कष्टाची आपली मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी नक्की करावी. तिळाचे तेल, कापसाची वात तेवत राहो, दोन ओळीत केवढा आशय समावलेला आहे पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही तर बरं तर आपण शेतातून उत्पादित केलेला लावलेला दिवा मध्यरात्री तेवत राहो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे असा अशी आपण प्रार्थना करायचं आहे. कारण बळीराजामुळे सर्व काही सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, अन्नदाता म्हटले जाते आणि आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखाचा उपभोग घेऊ शकतो. तर हे तर तेवढेच खरे आहे. आता या दिवशी नै देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामधील जे काही अडी अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग तुमच्या घरामध्ये पैसा येतो तो स्थिर राहत नाही किंवा मुलांची अभ्यासात चांगली प्रगती होत नाही. संतान प्राप्तीसाठी तुमची इच्छा व्यक्त करू शकता. विवाह वेळेवरती जुळून येण्यासाठी तुम्ही जसे की सांगू शकता, जर जे काही तुमच्या इच्छा असेल तर ते तुम्ही सांगू शकता. तर आपल्याला या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचं आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलावून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्की पूर्ण होते. भगवान विष्णूंना हजार नावांचा उल्लेख केला जातो, तर त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होते. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून हे देखील ऐकू शकता, श्रवण केलं तरी चालेल. पण या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा जास्तीत जास्त करू त्याचा चांगला फळ आपल्याला प्रत्येक पटीने मिळत असतं. तर या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनसुद्धा करायचे नाही. त्यामध्ये मसुरीची डाळ, मसुरीच्या डाळीची भाजी, भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. तर नंतर या दिवशी खिचडी बनवत खिचडी बनवत असतो तर त्या दिवशी देखील विशेष डाळीची समावेश करायचा नाही. म्हणजे मसुरीची डाळ जी आहे ती चुकूनसुद्धा आपल्याला खिचडीमध्ये टाकायची नाही, भातामध्ये टाकायचे नाही. मसुरीची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य आहे. तसेच या दिवशी सोयाबीनसुद्धा या दिवशी चुकूनही खायचं नाही.
आपल्या अगदी भोगीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील या भाज्या पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. भोगीच्या भोगीच्या अगोदरची दिवशीची संध्याकाळ देखील मसूरच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.